navratri उत्सव का साजरा करतात? देवीला नऊ रंगाच्या साड्या का घातल्या जातात? नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीला नऊ रंगाच्या साड्या घातल्या जातात व स्त्रियांनी देखील नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या का घालाव्यात, हे असे का केले जाते ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामागील कारण व वास्तुशास्त्र. व्हिडिओ खूप छान आहे, पूर्ण नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या का घातल्या जातात, असं का करतात व त्यामागील वास्तुशास्त्र आधी आपण ते जाणून घेऊ. असं मानलं जातं की देवांच्या काळात जसे देव पृथ्वीवर राहत होते त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत महिषासूरसारखे राक्षसही पृथ्वीवर अस्तित्वात होते. या महिषासूर राक्षसाने तपश्चर्या करून महादेवाकडून वरदान प्राप्त केले होते. त्यामुळे ते पृथ्वीवर थैमान घालू लागले आणि देवतांशी लढून स्वर्गावर ताबा मिळवला. देवराज इंद्र यांना युद्धासाठी ललकारू लागले. जेव्हा हे राक्षस पृथ्वीवरच्या दैवी शक्तीचा आणि पृथ्वीचा ऱ्हास करू लागले तेव्हा देवतांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव यांच्याकडे धाव घेतली. तेव्हा या त्रिदेवांनी आदिशक्ती देवीला प्रार्थना करण्यास सांगितले. तेव्हा आदिशक्ती या सर्वांच्या प्रार्थनेला प्रसन्न झाली आणि नवदुर्गेचा अवतार घेतला. आदिशक्तीच्या याच रूपाला नवदुर्गा नाव पडले. आदिशक्तीचे हे युद्ध तब्बल नऊ दिवस चालले व आदिशक्तीने नऊ दिवस नऊ देवींचे रूप धारण केले व दहाव्या दिवशी महिषासुराचा वध झाला. म्हणून आपण या नवदुर्गेच्या नऊ रूपांची नऊ दिवस पूजा करतो आणि दहाव्या दिवशी महिषासूरसारख्या राक्षसाचा वध झाला म्हणून दहाव्या दिवशी दसरा साजरा करतो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमधून प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या देवीचा दिवस असतो. प्रत्येक देवीची वेगवेगळी शौर्यगाथा आहे, म्हणून प्रत्येक देवीला वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र दिलेले आहेत. म्हणूनच नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र घातले जाते. नवरात्रीमध्ये स्त्रियांनी नऊ रंगाच्या साड्या का घालाव्यात?
Navratri म्हणजे वर्षातून एकदाच येणारा सण. प्रत्येकजण नवरात्रीची आतुरतेने वाट बघत असतो. वर्षातून एकदाच स्त्रिया घराच्या बाहेर निघतात. अशी मान्यता आहे की नवरात्रीमध्ये नऊ रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपल्यावर नऊ प्रकारच्या देवींचा आशीर्वाद राहतो. नऊ रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार राहतात. प्रत्येक रंगाचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे, त्यामुळे प्रत्येक रंग घातल्याने आपल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांना चालना मिळते व नऊ दिवस प्रत्येकाची एकाच रंगाची साडी दिसते. यामुळे आपल्या सर्वांमध्ये एकी दिसून येते. नवरात्रीत नऊ रंगाच्या साड्या घालतात, यामागे असं काही वेगळं वास्तुशास्त्र नाही आहे, पण असं केल्याने आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटते. यासोबतच आपल्या सर्वांमध्ये एकी दिसून येते आणि आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसाचा आनंदही घेता येतो. यामुळे या नवरात्रीमध्ये न चुकता नऊ रंगाच्या साड्या घालाव्यात, याने आपल्यालाही प्रसन्न वाटते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.